तर अजित पवार हे बारामती मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. या बारामतीतील जनतेच्या नेमक्या अपेक्षा काय आहेत, आमदारांकडून जनतेला काय हवंय, तसंच राज्यातील मतदारसंघातील जनतेच्या नेमक्या अपेक्षा काय आहेत, त्या संदर्भातील आढावा आपल्या प्रतिनिधीनं घेतलेला आहे. आमदाराकडून नेमक्या अपेक्षा जनतेच्या काय आहेत त्या पाहूया.
विधानसभेच्या निवडणुका आता आटोपलेल्या आहेत आणि बऱ्याच मतदारांनी आपला लाडक्या आमदाराची निवड देखील केली आहे. सिद्धार्थ खरात आमदार झालेत नवीन आणि नेमकं नवीन आमदारांकडून सर्वसामान्य जनतेच्या काय अपेक्षा आहेत हे संपूर्ण आपण लोकल या जनतेशी जाणून घेऊयात.
रोडचे काम करा, नाल्याचे काम करा, हे डेव्हलप करा, मेखर डिवायडर टाका, दुसरं काय करणार ते काम. आणि शेतकऱ्या मारायला लागला, त्याला शेती करणं कठीण झालं.
सोयाबीनची बीजवाई काय भाव आहे आणि माल विक्रीला काय भाव आहे, शेतकऱ्याच्या हातूनच हाल चालू आहे. काहीच नाही. शेतमालाला भाव जर मिळाला शासनाकडून तर भरपूर होऊन जाईल, बाकी काही अपेक्षा नाही शेतकऱ्याची.
मागण्या काय, रोजगार निर्माण करायला पाहिजे. अजून काय तसं भरपूर काम आमच्या रायमुलकर साहेबाच्या कामगिरीमध्ये झालेलं आहे.
नवीन आमदार साहेबांनी, आता विद्यमान जे आमदार आहेत त्यांनी शेतकऱ्यांचे पांदण रस्ते करायला पाहिजेत. पांदण रस्ते प्रत्येक शेतकऱ्याला शेतामध्ये जाण्यासाठी, येण्या जाण्यासाठी रस्ता हवा आहे, ते कामं करायला पाहिजेत.
शेतकऱ्याला हमी भाव सोयाबीनचे आणि कर्जमाफी त्यांनी उच्चनाम्यात लिहून दिले, तेवढे दोन मुद्दे पूर्ण करा म्हणा.
लड़कियों को थोड़ी सहूलत मिलनी चाहिए पढ़ाई के लिए और उनका आने जाने की व्यवस्था भी थोड़ी.
विधानसभेच्या निवडणुका आता आटोपलेल्या आहेत आणि बऱ्याच मतदारांनी आपला लाडक्या आमदाराची निवड देखील केली आहे. सिद्धार्थ खरात आमदार झालेत नवीन आणि नेमकं नवीन आमदारांकडून सर्वसामान्य जनतेच्या काय अपेक्षा आहेत हे संपूर्ण आपण लोकल या जनतेशी जाणून घेऊयात.
रोडचे काम करा, नाल्याचे काम करा, हे डेव्हलप करा, मेखर डिवायडर टाका, दुसरं काय करणार ते काम. आणि शेतकऱ्या मारायला लागला, त्याला शेती करणं कठीण झालं.
सोयाबीनची बीजवाई काय भाव आहे आणि माल विक्रीला काय भाव आहे, शेतकऱ्याच्या हातून.
धर्तीवर शिर्डी असेल किंवा मोठमोठे देवस्थान आहेत, त्या पद्धतीनं Pandharpur पण अशा मोठ्या तीर्थक्षेत्राच्या यादीमध्ये जावं आणि पंढरपूरचं चांगलं डेव्हलपमेंट व्हावं. त्याचबरोबर ग्रामीण भागामधले अजून प्रलंबित भरपूर असं प्रश्न आहेत, कारण की विकासाची खूप मोठी पोकळी होती गेल्या 2.5-3 वर्षात त्यांच्या रूपानं भरून काढले. या पुढील काळामध्ये त्यांच्याकडून जनतेच्या खूप अपेक्षा आहेत.
काही विकास कामं भरपूर त्यांनी करावी आपल्या भागामध्ये. Pandharpur एक तीर्थक्षेत्र आहे, त्या तीर्थक्षेत्रात त्याप्रमाणे विकास व्हायला पाहिजे आहे, अशी अपेक्षा त्यांच्याकडे आहे आमच्या आता सध्याला.
आणि मागं बी त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत 2.5 वर्षामध्ये आणि इथून पुढेही तशीच कामं व्हावी अशी आमची अपेक्षा आहे.
उद्योग व्यवसायासाठी काहीतरी MIDC आता त्यांनी मध्यंतरी एक प्लॅन केलेला होता, ते अंमलात आणावा. आणि शेतकऱ्यांचं जी सध्या दूध दरासंदर्भात जे चालू आहे, आजच काल सरकार आलं ना आज दूध दरात 3 रुपयांनी दर कमी झाला, तर त्याबाबत विधानसभेत आवाज उठवावा आणि त्याच्यावर काहीतरी तोडगा काढावा सरकारशी सगळ्यांनी मिळून, त्यासाठी त्यांनी आवाज उठवावा.
हे तीर्थक्षेत्र आहे, इथं भरपूर विकास केला पाहिजे, सुखसोयी केल्या पाहिजे सगळ्या आणि लक्ष दिलं पाहिजे. पण जसं मागच्या 5 वर्षात केलं तसं ह्या 5 वर्षात पण त्यांनी चांगलं हे केलं पाहिजे.
महिलांसाठी जी लाडकी बहीण योजना चालू केली आहे ती अशीच सुरू ठेवावी, कारण की ज्या बायका आहेत त्या करून खाणाऱ्या आहेत, त्यांच्यासाठी थोडीफार मदत म्हणून एकनाथ शिंदेंनी जी ही योजना चालू केलेली आहे त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप मनापासून आभार मानत आहोत.